गुन्हेगाराला कोणताही जात धर्मपंथ नसतो, त्यामुळे संतोष देशमुख हत्येमागे जे कोण गुन्हेगार असतील त्यांना त्वरित अटक करून फाशीची शिक्षा होईल असा सबळ पुरावा गोळा करावा, अन्यथा सकल मराठा समाज उग्र आंदोलन छेडेल असा इशारा सकल मराठा समाजाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष सीताराम गावडे यांनी दिला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अद्याप मुख्य आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलेले नाही. या विरोधात आज सकल मराठा समाजाच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले व समाजाच्या भावना शासन दरबारी पोहोचाव्यात अशी मागणी केली. यावेळी सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे, संदीप एकनाथ गावडे, अशोक दळवी, दिनेश गावडे, सतीश बागवे यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी व फाशीची शिक्षा होईल असा सबळ पुरावा गोळा करावा अशी त्यांनी मागणी केली. यावेळी अशोक दळवी, सुभाष गावडे, पंढरीनाथ राऊळ, अभिमन्यू लोंढे, विश्वास घाग, समीर परब, विलास कुडतरकर, जयसिंग सावंत, सतीश बागवे, भिकाजी धोंड, प्रशांत मोरे, सुंदर गावडे, दयानंद परब, केतरकुमार गावडे, मंगेश सावंत, मनोज घाटकर, चंद्रकांत बिले, लक्ष्मण मोरजकर, प्रमोद सावंत, ॲडव्होकेट चंद्रशेखर गावडे, राजू तावडे, विनायक सावंत, संजय लाड, नारायण राणे, आकाश मिसाळ, महादेव राऊळ, संदीप गावडे, तारकेश सावंत, देवेंद्र सावंत, नितीन गावडे, नारायण गावडे, आबा सावंत, जगदेव गवस, दीपक गावकर, प्रवीण गुरव, गुलाबराव गावडे, धर्मेंद्र सावंत, रामचंद्र सावंत, संदीप राणे, दिगंबर नाईक, दिनेश गावडे आदी सकल मराठा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
तरुण सरपंच संतोष देशमुख ज्याने 3 टर्म, एकदा लोकनियुक्त सरपंच, नंतर 2 वेळा सदस्यांमधून सरपंच, आणि अशी त्याची कामगिरी आहे. आणि जवळजवळ 100 मुलांना त्यांनी व्यसनापासून दूर केलं. अशा सरपंचाला किरकोळ कारणातनं राजकीय वरदहस्ताने जी त्याचा अमानुषपणे हत्या करण्यात आलेली आहे. एकही शरीरावरची जागा शिल्लक ठेवली नाही, एवढे त्याच्यावर घाव घातले गेले आहेत. आणि शेवटी तो पाणी मागत होता, पाणी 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 असं करत होता. त्यावेळी त्याच्यावर मुतलं गेलं तोंडात त्याच्या साहेब. एवढी दुर्दैवी घटना आहे जी माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि कीव येतं, रक्त सळसळतं अशी घटना ऐकल्यानंतर आणि पाहिल्यानंतर याच्यावर. तर जे कोण मारेकरी असतील ते कोणत्याही पक्षाशी संबंधित असते, ते मारेकऱ्याला गुन्हेगाराला कुठचीही जात नसते, त्यामुळे त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. तो CID मार्फत तपास होतोय. अद्याप 21 दिवस झाले तरी त्यावर अद्याप त्या आरोपी मोकाट फिरत आहेत. सर्व लोकेशन आहे, चंद्रायाच्यावर परतणाऱ्याला आपण इकडनं खालून सगळं कंट्रोल करू शकतो, तर त्यांचे लोकेशन काढू शकत नाही का? त्यांचे फोन नंबर टॅप करून करू शकत नाही का? सगळं करू शकतो. यामुळे कुठेतरी राजकीय वरदहस्त आहे. तो राजकीय वरदहस्त असल्यामुळे सकल मराठा समाज संपूर्ण जागृत झालेला आहे. आज राज्यभर आंदोलन होत आहेत, मोर्चा होत आहेत. त्याचा एक भाग म्हणून आमच्या सविस्तर शांतपणे कोणताही कायदा हातात न घेता आपल्याला आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत. आमच्या ज्या भावना आहेत त्या आपण शासन दरबारी पोहोचवाव्यात आणि जे कोण मारेकरी असतील त्यांना त्वरित गजाआड करून भक्कम पुरावा जमा करून त्यांना फाशीची शिक्षा होईल इथपर्यंत सबळ पुरावा जमा करावा अशी विनंती या निवेदनातून आपण आपल्याकडे करत आहोत. आपण ती शासन दरबारी पोहोचवावी अशी आम्हाला विनंती आहे. आणि सकल मराठा समाजाच्या भावना आहेत, या जर आरोपींना या 8 दिवसात अटक नाही झाली तर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन सकल मराठा समाजतर्फे छेडण्यात येईल.
वेदनादायक अशी घटना मस्साजोग या ठिकाणी घडलेली आहे. तरुण तडफदार आणि 3 टर्म ज्यांनी सरपंच पदावर निवडून आलेले होते अशा प्रकारचे सरपंच यांची निर्घृण हत्या अशी झालेली आहे. आणि ही हत्या करणारे आज मोकाट फिरतात, त्याचे जे मारेकरी आहेत ते पकडले आहेत, पण सूत्रधार मोकाट फिरतायत, तर त्यांना जास्तीत जास्त शिक्षा हवी अशा प्रकारची अपेक्षा मराठा समाज बांधवांनी व्यक्त करतो. आणि आज आपण सर्व निवेदन आला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
संतोष साहेबांचा, आपल्या संतोष देशमुखांचा जो आज हत्या झालेली आहे, निर्घृणची हत्या झालेली आहे आणि जी लोक आहेत त्यांना राजकीय पाठबळ आहे आणि सत्तेत असू दे वा सत्तेत बाहेर असू दे, सत्तेचा वापर करून काही लोक त्याचं त्यांना पाठबळ मिळाले आणि ते असे मोकाट फिरत आहेत. त्यांना शिक्षा व्हावी, कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि एक आपल्या समाज बांधवाला, मराठा बांधवाला जो त्याची निर्घृण हत्या झालेली आहे, 3 टर्मचे सरपंच आहेत, अशा सरपंच पदावर असणाऱ्या जर व्यक्तीला जर हत्या होत असेल तर सर्वसामान्य लोकांचं काय? पण अशा ज्या हत्या झालेली आहे त्या हत्येला जे मारेकरी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच आमची मराठा बांधवांची अपेक्षा आहे आणि त्यासाठीच आम्ही लढा देणार आहोत. आमचे मार्गदर्शक सीताराम गावडे साहेब यांच्या <clears throat> मार्गदर्शनाखाली आम्ही जर त्यांना कोणतं उग्र आंदोलन करावं असेल, परत काहीतरी जर कोर्टामध्ये.
घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि ती समाजाला सुद्धा आणि आपल्या सर्व नातेबांधवांना सुद्धा अत्यंत वाईट अशी घटना घडलेली आहे महाराष्ट्रामध्ये. आणि ज्या पद्धतीने त्यांना मारहाण करण्यात आली देशमुख यांना, आणि त्यामध्ये अत्यंत असं कधीही महाराष्ट्रामध्ये घडलं नव्हतं की अशा पद्धतीने अमानुष अशी मारहाण करून त्याचा जो मृत्यू झाला आणि त्याचा शोध घेण्यासाठी अनेक संघटना सुद्धा भाग घेत आहेत, पण समाजाच्या वतीने सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची चळवळ निर्माण झाली आणि त्याचाच भाग या ठिकाणी आपण आज सर्व ज्ञाती बांधव एकत्र येऊन त्याचा आपण या ठिकाणी निषेध करणं गरजेचं आहे. आणि ह्या भावना ज्या आहेत समाजाच्या संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत, ह्या शासनापर्यंत पोचाव्या आणि जो गुन्हेगार असेल त्याला कोणत्याही प्रकारचं राजकीय वळण न लागता अशा गुन्हेगाराला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशा प्रकारची भूमिका ह्या ठिकाणी आपली असल्यामुळे आपण आज सर्व ज्ञाती बांधव तालुक्यातले अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली प्रांत साहेबांना निवेदन देतोय आणि ते निवेदन शासनापर्यंत जावं आणि शासनाने अशा गुन्हेगारावर कठोर कारवाई करावी अशा प्रकारची या ठिकाणी सर्व ज्ञाती बांधवाच्या भावना आपण शासनापर्यंत पोहोचवणार आहोत.
आमचे जे बीड जिल्ह्यातील मसाजोगचे आपले सरपंच संतोष देशमुख यांच्या किरकोळ वादातनं जी अमानुषपणे हत्या करण्यात आली आणि तो पाणी मागत असताना त्याच्या तोंडात जे काही सोडलं गेलं, अतिशय घृणास्पद प्रकार आहे, माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार आहे. आणि याच्यातील जे मुख्य आरोपी आहेत ते अद्याप 20 दिवस उलटून गेले, CIDकडे तपास गेला तरी ते आरोपी मिळत नाहीत. त्या आरोपींना त्वरित पकडण्यात यावं. CIDकडे तपास गेलेला आहे, त्या आरोपींना त्वरित पकडण्यात यावं आणि कठोरातली कठोर म्हणजे फाशीची शिक्षा संबंधित आरोपींना व्हायलाच पाहिजे. संबंधित आरोपी कोणत्याही पक्षाशी संबंधित असू दे, त्याच्याशी सकल मराठा समाजाचा कोणताही संबंध नाही. फक्त जे कोणी कृत्य केलं आहे, कुठच्याही गुन्हेगाराला जात नसते, त्यामुळे तो कोण आहे त्याला त्वरित पकडावं. त्यांच्याकडे संपूर्ण लोकेशन आहे, कोण आहे, कुठे लपलेलं आहे, संपूर्ण शासनाला माहिती आहे. आमची या निमित्ताने शासनाला विनंती आहे, याचा CID मार्फत जो तपास चालला आहे ते मुख्य आरोपीपर्यंत पोहोचून त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत सबळ पुरावा गोळा करावा आणि संबंधित आरोपींना फाशीची शिक्षा होऊन देशमुख कुटुंबियांना न्याय द्यावा. यासाठी आज आपण सकल मराठा समाज सावंतवाडीच्या वतीने प्रांताधिकारी हेमंत निकम साहेब यांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि आमच्या मराठा समाजाची भावना शासन दरबारी पोहोचवण्यासाठी त्यांना विनंती करणार आहोत. आपण या ठिकाणी बहुसंख्येने सगळ्या तुमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे तुम्हाला आव्हान केलं त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण सगळेजण माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्व मराठा समाजाच्या आधी मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आभार मानण्याचं कसं कारण नाही, कारण हा माझा घरचा कार्यक्रम नाही, हा प्रत्येकावर येऊ शकतो हे संकट, प्रत्येक सरपंचावर येऊ शकतं. त्यामुळे सरपंचाने पण या ठिकाणी जागृत होणं गरजेचं आहे आणि शासनाला जो कोण असेल, सत्तेत असेल सत्तेत नसेल, कुठच्याही पक्षाशी संबंधित असू दे, पण गुन्हेगार हा गुन्हेगारच आहे आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांचा समूळ उच्चाटन व्हायला पाहिजे, त्यांचा बिमोड व्हायला पाहिजे. पुन्हा कोणाची हिंमत होता का नाही, राजकीय वरदहस्ताखाली आम्ही कोणी काही करू शकतो, ही पुन्हा कोणाची हिंमत होता का नाही, यासाठी सकल मराठा समाजाने अख्ख्या राज्यभर हा लढा उभारलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत.
अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारी ती घटना होती.
संतोष देशमुख सारख्या माणसासोबत, म्हणजे जो माणूस ज्याने कुठला समाज बघितला नाही, त्याच्या गावात त्याने संपूर्णतः 101 मुलांना त्याने दारूच्या व्यसनापासून दूर केलेलं होतं, 3 टर्मचा असा तो सरपंच होता आणि अशा माणसाला केवळ आपली दहशत बसावी म्हणून सूड घेण्याच्या भावनेपोटी जे त्याच्याबरोबर जे कृत्य केलं गेलं ते अत्यंत दुःखदायक होतं, वेदनादायक होतं आणि महाराष्ट्राच्या ह्या संस्कृतीला शोभणारं नव्हतं. हा एका समाजाचा प्रश्न नसून माणुसकीचा प्रश्न आहे आणि त्यासाठी आज संपूर्ण सकल मराठा समाज हा इथे एकत्र येऊन आपल्या भावना ह्या निवेदनाच्या माध्यमातून आज प्रांतांपर्यंत पोहोचवणार आहे, जेणेकरून की जे कोण माणसं आहेत, आरोपी आहेत, त्यांना एक कठोर शिक्षा व्हावी आणि संपूर्ण देशासमोर हे एक उदाहरण जावं की माणुसकीच्या विरोधात जो जाईल त्याला कुठल्याही पद्धतीने कधीच त्याला सोडण्यात येणार नाही. आणि ह्या सगळ्या वेदना घेऊन आम्ही सर्व आज समाज बांधव इथे जमलेलो आहोत आणि आमच्या भावना आज आम्ही इथे शासनाला कळवणार आहोत.
रहे अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुखाच्या कुटुंबियांना न्याय, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. संतोष देशमुखाच्या कुटुंबियांना न्याय. अमर रहे, अमर रहे. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. धर्मवीर संभाजी महाराजांचा संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय. अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे, रहे अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुखाच्या कुटुंबियांना न्याय, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. संतोष देशमुखाच्या कुटुंबियांना न्याय. अमर रहे, अमर रहे. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. धर्मवीर संभाजी महाराजांचा संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय. अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुख अमर रहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.